नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत. MSN second इयरला MSN म्हणजे मेडिकल सर्जिकल नर्सिंग सेकंडचा एक महत्त्वाचा 5 मार्काला विचारला जाणारा प्रश्न आहे. काचबिंदू आणि मोतीबिंदू यातील फरक, ग्लायकोमा आणि cataract यातला फरक आपल्याला बघायचा आहे, तो आपण बघणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास मला लाईक करून म्हणजे मला कळेल तरी की तुम्हाला व्हिडिओ आवडतो आहे किंवा तुम्हाला कळत असेल किंवा समजत असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. जास्त वेळ घेणार नाही आहे. GNM second इयरला खूप महत्त्वाचा प्रश्न असतो, 5 मार्काला विचारला जातो. तर काचबिंदू मोतीबिंदू यातला फरक आपण बघणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. हा तुम्हाला टिप्स देणार आहे मी, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आपण अशा प्रकारचा जर जेव्हा तुम्ही हे करणार, क्वेश्चन सोडवायला घेणार परीक्षेमध्ये, 2 मिनटं दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला लाईन्स मारायच्यात कशा. ही आपली क्वेश्चन पेपर इकडे आहे, तर सॉरी एक मिनट, आपला हा क्वेश्चन पेपर आहे. इथे आपण आन्सर लिहिले, क्वेश्चन नंबर हे त्याच्यातला कोणता अ असेल, समजा अ लिहिला तर आपण इथे अ लिहिला, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला लिहिताना हे आपण असं हे करणार आहे, असं आखायचं आहे आणि इथे एक, म्हणजे आपल्याला फरक स्पष्ट करताना आपण इथे इथे हे इथे लिहिलं आपण, म्हणजे जनरली समजून घ्या. इथे एक लिहिलं, इथे एक आपण म्हणजे कुठला ग्लायकोमा, इथे आपण काचबिंदू लिहिलं, त्याच्यातला एक इथे लिहायचं, असं करायचं. त्याच्यानंतर ग्लायकोमा झाल्यानंतर इथे कॅटरॅक्टचा आपण डिफरन्स लिहायचा आहे, का आलं का. इथे कॅटरॅक्टचा डिफरन्स लिहिल्यानंतर अशा लाईन्स असतात, का आलं ना. तर आता हे लाईन्सपर्यंत समजा कॅटरॅक्टची इथपर्यंत लाईन आली तर तुम्हाला दुसरा लगेच इथे नाही लिहायचा, दुसरा इथून सुरुवात करायचा आणि ह्याच्या खाली मग इथून मध्ये एक ही सोडायची ओळ, का आलं. तर अशा प्रकारे लिहायचं तुम्हाला. म्हणजे मी बघा कसा लिहिलं आहे, ह्याच्यामध्ये बघूया आपण काचबिंदू आणि हे. तर अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन लिहायचं आहे. हे बघा, तर अशा प्रकारे लिहायचं आहे. इथे एकातला इथे आपण एक लिहिला तर इथे आपण लिहायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला डिफरन्स लिहायचा आहे क्वेश्चन पेपरमध्ये. ओके, मध्ये पण एक लाईन मारायची. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काचबिंदू आणि मोतीबिंदूमधला आपण फरक बघणार आहोत, जास्त वेळ घेणार नाही. काचबिंदू म्हणजे ग्लायकोमा, मोतीबिंदू cataract त्याला इंग्लिशमध्ये बोलतात. तर काचबिंदूमधला पहिला फरक आपण बघणार आहोत.
काचबिंदू हे अंधत्व येण्याचे प्रमुख कारण आहे. मोतीबिंदूसुद्धा अंधत्व येण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. पण मोतीबिंदूसाठी कसं आहे, लवकरात लवकर निदान झालं तर त्याचं ऑपरेशन करून आपण त्याच्यापासून वाचू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा फरक आहे काचबिंदूमधला दुसरा फरक, यामध्ये डोळ्यातील द्रवाचे प्रेशर वाढल्यामुळे डोळ्यातील दाबाचा ऑप्टिक नर्ववर परिणाम होतो व अंधत्व येते. ह्याच्यामध्ये कसं आहे, डोळ्यातील जे द्रवाचं प्रेशर आहे ते वाढतं आपल्या, आणि त्या दाबाचा परिणाम जे डोळ्यामध्ये ऑप्टिक नर्व असे जी ब्रेनकडे जाते त्याच्यावरती प्रेशर आल्यामुळे अंधत्व येतं. आता मोतीबिंदूतला फरक आहे, यामध्ये स्वच्छ पारदर्शक क्रिस्टलाईन अपारदर्शक बनते, म्हणजे यामध्ये स्वच्छ आणि पारदर्शक क्रिस्टलाईन असते ती अपारदर्शक बनते, यालाच मोतीबिंदू असे आपण म्हणतो. तिसरं आहे, यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण अशी काहीच लक्षणे नसतात. यामध्ये काचबिंदूमध्ये वैशिष्ट्यपूर्ण असे काहीच लक्षण नसतात की आपल्याला कळेल की काचबिंदू आहे. पण यामध्ये म्हणजे मोतीबिंदूमध्ये यामध्ये अंधुक दिसणे, अस्पष्ट दिसणे, एकदम प्रकाश सहन होत नाही अशी लक्षणे असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर चौथा फरक आहे, यामध्ये पूर्णतः बरे होता येत नाही पण औषधोपचाराने नियंत्रण ठेवता येते. यामध्ये पूर्णतः बरे होत नाही, हा जर शेवटच्या स्टेजला असेल किंवा तर पूर्णतः पूर्ण अंधत्व येते जर लवकर उपचार नाही केले. स्टार्टिंगला आपल्याला कळालं लवकरात लवकर, ह्याच्या दुय्यम स्टेज असते, तर दुय्यम स्टेजला जर आपल्याला कळालं तर आपण त्याच्यावरती औषधोपचार करून नियंत्रण आणू शकतो. पण हा जर शेवटच्या स्टेजला गेला तर त्याच्याने पूर्णतः अंधत्व येते, ह्याच्यावरती म्हणजे काहीच उपयोग नाही ह्याचा, किंवा ह्याच्यावरती काहीच उपचार करता येत नाही. त्याच्यानंतर मोतीबिंदू औषधोपचाराने कधी बरा होत नाही, यासाठी शस्त्रक्रिया करून अपारदर्शक नेत्रभिंग काढून टाकावे लागते. म्हणजे मोतीबिंदू औषधोपचाराने बरा होत नसला, तो पिकल्यानंतर आपल्याकडे बोलतात ना ऑपरेशन करून टाकलं, पण त्याच्याने शस्त्रक्रिया करून अपारदर्शक जे नेत्रभिंग असते ते काढून टाकावे लागते आणि नवीन लेन्स टाकली जाते. त्याच्यानंतर काचबिंदूला वयाचे बंधन नाही, तो कोणत्याही वयात होऊ शकतो. काचबिंदूला काय वयाचं बंधन, लहान मुलांनाही होऊ शकतो काचबिंदू. आणि ह्यामध्ये मोतीबिंदू लहान वयात किंवा लहान मुलांनाही विकृत स्थिती कमी होते, म्हणजे विकृत स्थिती होते ह्यांच्यामध्ये. की म्हणजे असं लिहू शकता तुम्ही, लहान वयात किंवा लहान मुलांनाही विकृत स्थिती होऊ शकते पण कमी होते ही. त्याच्यानंतर म्हणजे हे कोणत्याही वयात होऊ शकतो. ही लहान मुलांना विकृत स्थिती कमी होते पण मोठ्या लोकांना होऊ शकतं, म्हणजे कोणत्याही वयात होऊ शकतो. त्याच्यानंतर तुम्ही असं लिहू शकता, माझं मी इथे लिहिलं नाही आहे, लहान वयात किंवा लहान मुलांना ही विकृत स्थिती कमी होते पण मोठ्या माणसांना ही होऊ शकतं, कुठल्याही वयात होऊ शकतं, हे तुम्ही ॲड करा, नाहीतर मग कोणत्याही वयात, हे पण कोणत्याही वयात होऊ शकतं, कोणत्याही वयात.
हे लिहा तुम्ही, हे पण कोणत्याही वयात होऊ शकतं. आता काचबिंदूची कारणे मधुमेह, काला आजार, अनुवंशिक इत्यादी कारणे आहेत. त्याच्यानंतर मोतीबिंदूची कारणे आहेत नेत्रभिंगाला जखम, औषधोपचारामुळे, मधुमेह, अतिप्रखर सूर्य, अति म्हणजे प्रखर जो सूर्यप्रकाश असतो त्याच्यामुळे किंवा ह्या कारणामुळे मोतीबिंदू होऊ शकतो. त्याच्यानंतर सातवं आहे, ही खूप धोकादायक अवस्था आहे. काचबिंदू म्हणजे डायरेक्ट जर स्टेजला असेल शेवटच्या तर अंधत्व हेच त्याच्यावरचं, त्याच्यामुळे लोकांना खूप अंधत्व येतं आहे, हेच शेवटची स्थिती आहे. ही खूप धोकादायक अवस्था आहे. ही थोडी मोतीबिंदू कसं आधी थोडंसं अंध म्हणजे अस्पष्ट किंवा दुसऱ्याच्यामुळे ते लवकर आपण निदान करू शकतो, त्याच्यामुळे थोडी कमी धोकादायक अवस्था आहे. कळालं का? त्याच्यानंतर याचे प्रमाण थोडे कमी आहे. मोतीबिंदू म्हणजे काचबिंदूचं प्रमाण थोडं कमी आहे, याचे प्रमाण खूप जास्त आहे. मोतीबिंदूचं प्रमाण कसं आहे, जास्त आहे, म्हणजे प्रमाण म्हणजे खूप जास्त प्रमाणात लोक आढळून येतात मोतीबिंदूची. त्याच्यानंतर भारतासारख्या देशात हे मी एक्स्ट्रा हे ॲड केलेत, मुद्दे ॲड केलेत, ठीक आहे. तुम्ही एवढे तुम्हाला गरज असेल तर एवढे लिहू शकता, ठीक आहे. भारतासारख्या देशात काचबिंदूमुळे अंधत्व येण्याचे प्रमाण 5.8% इतके आहे, तर याचे प्रमाण म्हणजे मोतीबिंदूचे प्रमाण हे 62.6% इतके आहे. मोतीबिंदूमुळे इतक्या लोकांना अंधत्व येते. का आलं? त्याच्यानंतर दहावा फरक आहे, याचे रोगनिदान टोनोमेट्री, पेरिमेट्री, गोनिओस्कोपी, ऑप्थॅल्मोस्कोपी इत्यादी पद्धतीने रोगनिदान होते. याचे नेहमी डोळ्याच्या तपासण्या म्हणजे मोतीबिंदूचं तर आपण कसं निदान करायचं, याचं नेहमी निदान नेहमी डोळ्याच्या तपासण्या, कॅरेटोमेट्री, ऑप्थॅल्मोस्कोपी, इकोग्राफी, टोनोमेट्रीच्या पद्धतीने निदान करू शकतो. यामध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांना जास्त प्रमाणात आढळून येतो. यामध्ये किती आकडेवारी स्त्री किंवा पुरुष असे सांगता येत नाही, पण स्त्रियांना जास्त होऊ शकतो. मोतीबिंदूचं सांगितलं, हे काचबिंदूचं. त्याच्यानंतर हा आजार शेवटच्या टप्प्यात गेल्यास संपूर्ण अंधत्व आल्यास दुर्दैवाने काहीही करता येत नाही. जर काचबिंदू झाला शेवटच्या टप्प्यात असेल तर दुर्दैवाने आपल्याला काहीच करता येत नाही. यामध्ये शस्त्रक्रिया करून लेन्स काढून नवीन लेन्स घातली जाते, ज्यामुळे नीट दिसू शकते मोतीबिंदूमध्ये. त्याच्यानंतर 13वं यावर उपाय म्हणजे 15 ते 40 वर्षापुढील व्यक्तींनी नियमितपणे डोळ्याची तपासणी. यावर उपाय म्हणजे काय, 35 ते 40 वर्षावरील जी लोकं असतात त्यांनी नियमितपणे डोळ्याची तपासणी करायची. आता मोतीबिंदूवर उपाय काय म्हणजे यावर उपाय म्हणजे 40 ते 45 वर्षापुढील व्यक्तींनी नियमितपणे डोळ्याची तपासणी करणे व व्यवस्थित आहार घेणे. यावर उपाय म्हणजे काय, स्वतःची काळजी घेणे, हेही मुद्दे तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर 40 ते 45 वर्षापुढील व्यक्तींनी नियमितपणे डोळ्याची तपासणी सगळ्यांनी करायला पाहिजे. एकदा डोळे आपले चेक करून घ्यायला पाहिजे, कारण आपण मोबाईल, इंटरनेट ह्या वस्तूंचा इतका वापर करतो आहे, तर नियमितपणे तपासणी करून घ्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण फरक लिहू शकता, तुम्ही मुद्दे बघून घ्या, समजलं का?
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि काही क्वेरीज असेल तर विचारू शकता. ठीक आहे. काचबिंदू म्हणजे ग्लोकोमा आणि मोतीबिंदू म्हणजे cataract. तर अशा प्रकारे हा डिफरन्स होता. तर लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.